विस्टाडोमने CSTला उतरून टॅक्सीने आम्ही गेटवे ऑफ इंडियाला पोचलो. 80 रुपये लागले. गेटवे ऑफ इंडियाला फेरी बोटीने एलिफंटा केव्जला जाता येते. बोटीने येता जाता 260 रुपये घेतले जातात आणि वर बसायचं असेल तर 10 रुपये घेतात. या ह्याच्यात दिसत आहे मुंबईची स्कायलाईन. साधारण 50 ते 55 मिनटं लागतात फेरीबोटीने एलिफंटा केव्जला पोचायला. हल्ली तिथे उतरल्यावर टॉय ट्रेनसारखी एक ट्रेन झाली आहे, ज्यांना आपण 1 किलोमीटर न चालता ट्रेनमधनं जाऊ शकतो. ट्रेनहून उतरल्यावर चालत जाण्यासाठी 120 पायऱ्या लागतात. साधारण ट्रेनपासून पायऱ्यांपर्यंतचं अंतर 5 मिनिटाचं आहे. 40 रुपये तिकीट देऊन वर गुहेमध्ये प्रवेश करता येतो. खूप सुंदर सुंदर लेणी आणि खूप सुंदर परिसर आहे, बघण्यासारखं आहे. चालायला पण खूप जागा आहे. खूप छान वारं येत होतं. फक्त खूप माकडं आहेत, त्याची मात्र काळजी घ्यावी लागते. बॅग अगदी जपून वापरावी लागते, सांभाळावी लागते. भव्य लेणी पाहून मन अगदी दिपून गेलं. खूपच छान कोरीव काम आहे, बघण्यासारखा परिसर आहे. इथले सिक्युरिटी गार्ड इतके स्किल्ड होते की ते असे वेगवेगळे फोटो काढत होते की ज्यामुळे वाटेल की ही ट्रिक फोटोग्राफी आहे. शांतपणे दुपारच्या वेळी वेळ घालवायला हा सुंदर परिसर आहे. बऱ्याच ठिकाणी झाडी असल्यामुळे आणि बसायला बेंच असल्यामुळे उन्हाचा त्रास होत नव्हता. तिथून वर जाऊन सुद्धा नजारा छान आहे, पण 10 मिनिटाचा वॉक आहे. खूपच छान जागा आहे.
वर तोफ ठेवलेली आहे आणि तिथून समुद्राचा सगळा परिसर
एकंदरीत अर्धा दिवस तुम्ही इथे नक्की काढू शकता. दिसतो, बोटिंगची जागा, खूप छान एकंदरीत अनुभव होता.